ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी केली तोडफोड, अश्लील चाळे चालणाऱ्या कॅफेचा चुराडा. सांगली शंभरफुटी रोडवरील अश्लील चाळे चालणाऱ्या कॅफेची शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडफोड केली. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हंग ओन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली. कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं. याच कॅफेमध्ये दोन दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध देण्यात आलं होतं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला. कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे. या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकऱ्यांनी केली. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.